हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचा दिवस आज चांगला जावो. आज आहे शुक्रवार. तसं तर व्हिडिओ भरपूर लेट पोस्ट करते मी. तर आजची रेसिपी जी आहे ती शुक्रवारला बनवली आहे मी, मूग डाळचे पकोडे. कसं आहे, नेहमी नेहमी इडली, डोसा, अप्पे आणि मोस्टली तर पोहे बनवल्या जाते नाश्त्यामध्ये. तर हे खाऊन खाऊन कंटाळा आलं होतं. तसं तर मूग पकोडे हा इव्हनिंगचा नाश्ता आहे, पण म्हटलं चला आज इच्छा झाली अशी तुरंत, तर म्हटलं बनवून घेऊयात. तर सकाळीच मी 6 वाजता 2 वाटी मूग डाळ भिजत घातली होती. त्यानंतर भिजल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड केलं. त्यामध्ये 2 मिरची, 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या चिरल्या आणि जिरं, अर्धा चम्मच जिरं टाकून त्याला छान ग्राइंड करून घेतला आहे आणि कढीपत्तासुद्धा. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून मीठ, हळद, थोडंसं तिखट, कोथिंबीर टाकून सगळं मिश्रण एकजीव केलं आहे. सध्या लग्नाची सीझन असल्यामुळे भरपूर असा वर्कलोड आलेला आहे आणि जेवणामध्ये फक्त आणि फक्त भात, भाजी, पोळ्या, वरण, जर सुकी भाजी असेल तर वरण बनवते आणि नाश्त्याकडे तसं दुर्लक्षच झालं आहे. तर म्हटलं चला आज मूग डाळचे पकोडे बनवून घेऊयात. इन्स्टंट बनतात, हार्डली 2-2.5 तास भिजवू टाकावं लागते डाळ आणि बनून जातात. तर म्हणून वाटलं चला नेहमी नेहमी जेवण म्हणजे स्वयंपाक स्वयंपाक नाश्ता सहसा झालाच नव्हता, तर म्हटलं मूग पकोडे आज बनवून घेऊयात. आणि मूग पकोड्यासोबत हिरवी मिरची प्लस मीठ घातलेली तर वाव. आणि माझ्या हसबंडला तर भरपूर आवडते तळलेल्या हिरव्या मिरच्या. तर सर्वप्रथम मी इथे तेलामध्ये मिरची तळून घेतली. त्यानंतर एकजीव केलेलं मिश्रण होतं त्याचे पकोडे अशा प्रकारे मी इथे बनवले आहे आणि लो फ्लेमवर यांना छान फ्राय होऊ द्यायचं. आणि इन्स्टंट पकोडे जे आपण बनवतो म्हणजे सकाळी जी डाळ भिजू घालतो हार्डली 2 ते 3 तास भिजू घातलेली डाळ, त्याचे पकोडे चवीमध्ये भरपूर टेस्टी लागतात, प्लस क्रंची बनतात. आणि तीच जर डाळ तुम्ही रात्री भिजत घालाल आणि सकाळी त्याचे पकोडे बनवाल तर ती थोडी म्हणजे एवढी क्रंची नाही बनत. आणि त्या आपले पकोडे छान तयार झाले आहेत, क्रंची आणि आतमधून सॉफ्ट. तर हे मी सर्व केलं हिरवी मिरची आणि टमाटरची कच्ची चटणीसोबत सर्व केलं आणि खायला खूप असे टेस्टी झाले होते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.